नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. टोमॅटो बाजारभाव नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, या सर्व ठिकाणचा आजचा टोमॅटो बाजारभाव आपण बघणार आहोत. महाराष्ट्रात महत्त्वाच्या ठिकाणचा बाजारभावाचा विचार करता महाराष्ट्रात टोमॅटोला आज चांगला बाजारभाव मिळत आहे. पंधरा ते पंचवीस रुपये सरासरी बाजारभाव महाराष्ट्रात सर्व ठिकाणी मिळत आहे. परंतु येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारभाव वाढावा असे सर्व शेतकऱ्यांची इच्छा आहे. महाराष्ट्रातील टोमॅटो बाजारविषयी लेटेस्ट अपडेटेड रेट आपण आज जाणून घेऊया. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रातील पहिलं महत्त्वाचं मार्केट टोमॅटोसाठी प मानलं जाणारं ते आहे पनवेल. सहाशे वीस क्विंटल आवक या ठिकाणी आली आहे. तेवीसशे ते पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पनवेल टोमॅटो मार्केटमध्ये आलेला आहे. सर्वाधिक बाजारभाव पनवेलमध्ये पंचवीसशे. त्यानंतर नागपूर चार हजार क्विंटल टोमॅटोची आवक आलेली आहे. चार एक हजार ते तेराशे पन्नास रुपये म्हणजे दहा ते तेरा पॉईंट पाच रुपये प्रति किलो बाजारभाव. त्यानंतर अहिल्यानगरमधील संगमनेर तेराशे क्विंटल आवक आली आहे. पाचशे ते एक हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव संगमनेरमधील अहिल्या संगमनेर अहिल्यानगरमधील मार्केट. मुंबई मार्केट एकवीसशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल आवक आले आहे. एक हजार ते अठराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये आजच्या मितीला टोमॅटोला बाजारभाव मिळाला आहे. त्यानंतर पुणे तेवीसशे साठ क्विंटल आवक आले आहे. पाचशे ते सोळाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पुणे कांदा बटाटा मार्केटमध्ये बाजारभाव आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे नागपूर टोमॅटो मार्केट सातशे क्विंटल आवक आले आहे. एक हजार ते पंधराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर शहरामध्ये आहे. सरासरी दर बघूया महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा. कोल्हापूर बाराशे, राहुरी हजार, खेड चाकण बाराशे, घोटी तेवीसशे रुपये, सातारा सहाशे रुपये, राहता एक हजार रुपये, कळमेश्वर एक हजार, पुणे खडकी सतराशे, पुणे पिंपरी बाराशे रुपये, पुणे मोशी एक हजार रुपये प्रति क्विंटलचे बाजारभाव आहेत. त्यानंतर वाई तेराशे, कामठी बाराशे, हिंगणा दोन हजार, रत्नागिरी बाराशे, मुंबई चौदाशे, सोलापूर आठशे, जळगाव एक हजार, नागपूर बाराशे, भुसावळ अठराशे रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे टोमॅटो बाजारभावाचे लेटेस्ट अपडेटेड रेट. जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करून ठेवा, जेणेकरून नवीन नवीन माहिती सर्वात आधी आपल्यापर्यंत आपल्यासाठी घेऊन आलो आहे.